चला नमस्कार विद्यार्थ्यांनो, अनेक जणांचे कॉल येत होते, त्यामुळे talathi bharti ज्याला ग्राम महसूल अधिकारी म्हणतात, जे काय नवीन प्रसिद्धी पत्रक आलेले आहे किंवा महसूल मंत्र्यांनी सांगितले की सतराशे जागा मी भरणार, त्याची जाहिरात कधी येणार. त्यासोबत अनेकांचं म्हणणं आहे ही एक्झाम MPSC घेणार आहे की T C S I B P S घेणार आहे, त्यामुळे तुमच्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर मिळणार आहे. जाहिरात कधीपर्यंत येणार आहे, त्यासोबत MPSC घेणार आहे का T C S I B P S घेणार आहे, सगळी माहिती या व्हिडिओत मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा इथे जर पाहिलं असेल तुम्ही talathi bharti दोन हजार पंचवीस तुमची जाहिरात साधारणतः एक सप्टेंबरच्या नंतर येणं अपेक्षित आहे. कधी? सप्टेंबरच्या नंतर तुमची जाहिरात असणार आहे. बघा आता जुलै किंवा ऑगस्ट मध्ये येणार आहे का नाही, त्याचं एक स्ट्रक्चर आहे, ते पाहणं गरजेचं आहे की या अगोदर जे काय talathi bharti झालेलं आहे ते कधीपर्यंत आलेलं आहे. तर बघा दोन हजार एकोणावीस ची जी talathi भरतीची जाहिरात आहे ती जाहिरात मार्च महिन्यामध्ये आली होती. कुठला महिना? मार्च महिन्यात ती जाहिरात आली होती आणि त्याच्यानंतर जून मध्ये त्याची एक्झाम झाली. म्हणजे तुम्हाला एप्रिल आणि मे, बघा एप्रिल महिना जो आहे हा एप्रिल आणि मे महिना तुम्हाला दोन महिन्याचा कालावधी मिळाला होता. जाहिरात आल्याच्या नंतर परीक्षा तुमची जून मध्ये झाली होती दोन हजार एकोणावीस. आणि जी आता talathi bharti झाली त्याची जाहिरात तुमची दोन हजार तेवीस ची talathi bharti जाहिरात कधी आली होती? जून महिन्यामध्ये त्याची जाहिरात आली होती, जून महिन्यात. आणि एक्झाम कधी झाली तुमची? ऑगस्टला सुरुवात झाली आणि सप्टेंबरला चौदा सप्टेंबर बहुतेक शेवटचा पेपर तुमचा होता चौदा सप्टेंबरचा. म्हणजे जून नंतर हा जून मध्ये तुमची जाहिरात आली, जुलै ठीक आहे आणि ऑगस्ट, म्हणजे इथं सुद्धा तुम्हाला किती साधारणतः एक दोन अडीच महिन्याचा वेळ मिळालेला आहे. जाहिरात जून मध्ये आली. आता तुमची जी काय भरती प्रक्रिया नवीन सतराशे जागा जे येणार आहे talathi भरतीच्या, कधी सतराशे जागा, तर याची जाहिरात कधी येणार ते पाहण्या अगोदर सरकारने मागच एक नवीन परिपत्रक काढलं होतं, जे मुलं वेटिंग मध्ये आहेत तर त्यांना तेरा सप्टेंबर पर्यंत वेटिंग क्लिअर होणार आहे. कधी? तेरा सप्टेंबर पर्यंत तुमची वेटिंग लिस्ट जी आहे talathi bharti ती क्लिअर होणार आहे. तेरा सप्टेंबर पर्यंत talathi भरतीची जाहिरात येणार नाही, लक्षात ठेवा. तेरा सप्टेंबर, मग सप्टेंबरच्या एंडिंग मध्ये येऊ शकते, ऑक्टोबर मध्ये येऊ शकते, नोव्हेंबर मध्ये येऊ शकते, ठीक आहे. आता एक्झाम तुमची कोण घेणार आहे? टीसीएस घेणार आहे की आयबीपीएस तुमची एक्झाम घेणार आहे? तुम्हाला सांगितलं होतं जे काही कॉन्ट्रॅक्ट आहे बघा एकतीस डिसेंबर, कधी? एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत, एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हे जे काही कॉन्ट्रॅक्ट केलेलं आहे एक्झाम घेण्यासंदर्भात ऑनलाईन एक टीसीएस आणि आयबीपीएस MPSC घेणार आहे. परंतु जर तुमची एक्झाम सप्टेंबर किंवा त्या ठिकाणी ऑक्टोबर मध्ये जाहिरात जर आली, बघा एक सप्टेंबर मध्ये एंडिंगला किंवा ऑक्टोबर मध्ये तुमची जाहिरात आली, ठीक आहे, ऑक्टोबर असेल नोव्हेंबर असेल, यामध्ये जर तुमची जाहिरात आली असेल आणि डिसेंबर मध्ये तुमची एक्झाम असेल तर नक्कीच तुमची एक्झाम कोण घेणार आहे, तर तुमची एक्झाम कंडक्ट करणार टीसीएस. कोण करणार? टीसीएस तुमची एक्झाम कंडक्ट करणार. आणि जर तुमची जाहिरात ही डिसेंबर मध्ये आली आणि एक्झाम जर तुमची दोन हजार सव्वीस मध्ये होणार असेल, कधी दोन हजार सव्वीस मध्ये एक्झाम होणार असेल तर मग तुमची तलाठी भरती ही MPSC कडे जाणार, MPSC मग तुमची तलाठी भरती होणार. या गोष्टीवर तुमची तलाठीची भरती प्रक्रिया आहे ही घेणार कोण, टीसीएस आयबीपीएस, तुमची जाहिरात कधी येणार त्या जाहिरातीवर सगळं डिपेंड आहे. MPSC सुद्धा अनुकूलता दाखवले की आम्ही त्याला जे काही सरळ सेवा भरती ती घेणार आहोत. MPSC अनेक विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की MPSC तलाठी भरतीची प्रक्रिया ती घ्यावी, ऑनलाईन आहे. बाकीच्या म्हणणं आहे टीसीएस आहे, पण जास्त मुलं जे आहेत एक पंचावन्न टक्के मुलांचं म्हणणं आहे की MPSC तलाठी भरती घ्यावं. जाहिरात येण्यावर डिपेंड आहे, जाहिरात कधी येते त्यावर सगळी डिपेंड आहे की एक्झाम कोण घेणार आहे. साधारणतः तेरा सप्टेंबर पर्यंत तुमची जाहिरात येणं अपेक्षितच नाही. कधी? तेरा सप्टेंबरच्या नंतर मग तुमची जाहिरात आहे, त्या जाहिरातच्या प्रोसेसला सुरुवात होईल. मग ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये असेल आणि डिसेंबर मध्ये डिसेंबर मध्ये एक्झाम असेल तर मग टीसीएस आयबीपीएस, नाहीतर मग MPSC ठरेल. ठीक आहे, तुमचे काही जर प्रश्न असतील या संदर्भामध्ये, ठीक आहे, तर जागा किती आहेत या अगोदर सुद्धा सांगितलं. टोटल तुमच्या रिक्त जागा एक चोवीसशे एकाहत्तर रिक्त जागा आहेत. किती आहेत? चोवीसशे एकाहत्तर तुमच्या रिक्त जागा आहेत. एक सेकंद हा, चोवीसशे एकाहत्तर रिक्त जागा आहेत आणि भरणार किती आहे तर सतराशे जागाची जाहिरात ते काढणार आहे. त्यामुळे तलाठी भरतीचे अनेक जण प्रश्न विचारत होते, कॉल करत होते, त्या सगळ्यांच्या तुमच्या प्रश्नाची उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळतील. तलाठी भरती संदर्भात काही तुमचे प्रश्न असतील तर हा आपला नंबर आहे, या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. ठीक आहे, पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट. तलाठी भरतीच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपलं ऍप आहे श्री अकॅडमीचं, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही ते डाउनलोड करू शकता. काही प्रश्न असतील तर नंबर आहे, व्हॉट्सअप आहे, त्यावर तुम्ही कॉल करू शकता किंवा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे तो सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता.